नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते लासलगाव बाजार समितीच्या संकेतस्थळाचे उद्घाटन संपन्न. लासलगावच्या स्थानिक समस्यांबाबत नामदार भुजबळांकडे प्रश्न विचारणाऱ्या Niphad Times Newsचे संपादक सुरेश आहिरे यांना नामदार भुजबळांच्या सुरक्षा रक्षकांकडून वारंवार अडवणूक. राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयात मार्केट कमिटीच्या संकेतस्थळाचे उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. यावेळी बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर जगताप, उपसभापती संदीप दरेकर, गणेश डोमाडे, सुवर्णा जगताप, छबुराव जाधव, श्रीकांत आवारे, जयदत्त होळकर, राजेंद्र बोरगुडे, राजेंद्र डोकळे, सचिव नरेंद्र वाढवणे आदीसह संचालकांनी नामदार छगन भुजबळ यांना स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल सत्कार केला. या कार्यक्रमास मार्केट कमिटीच्या वतीने सुवर्णा जगताप, जयदत्त होळकर, राजेंद्र डोखळे यांनी मनोगत व्यक्त केले व त्यानंतर लगेच नामदार भुजबळांनी कमी वेळ असल्याने भाषणास उठविले. वास्तविक पाहता लासलगाव मार्केट कमिटी आणि लासलगाव काही वेगवेगळे नाही, त्यामुळे सत्कार समारंभ व संकेतस्थळ उद्घाटनाबरोबर स्थानिक पुढारी किंवा जागरूक ग्रामस्थांच्या माध्यमातून लासलगावातील महत्त्वाच्या समस्या, सोळागाव पाणीपुरवठा योजना, नदी संवर्धन, लासलगाव बाह्यवळण रस्ता, लासलगाव मेन रोडच्या रस्त्याची दुरावस्था आदी महत्त्वाच्या समस्यांबाबत नामदार भुजबळांपुढे समस्यांचे मंथन होणे अपेक्षित होते. पण तसे काहीच न करता सगळे काही अलबेल असल्याचे दाखविल्याने मग निफाड टाइमचे संपादक सुरेश आहिरे यांनी नामदार भुजबळ भाषणास उभे राहिले असता हात उंच करून उभे राहून नम्रपणे लासलगावातील सोळागाव पाणीपुरवठा योजनेची दुरावस्था, शिवनदी संवर्धन, लासलगाव बाह्यवळण रस्ता, लासलगाव रस्ता या समस्यांकडे लक्ष वेधले. त्यावेळी नामदार भुजबळ यांनी देखील मी याबाबत बोलतो म्हणून आपले भाषण सुरू केले. मार्केट कमिटीच्या संबंधित बाबींवर भाषणानंतर नामदार भुजबळ यांनी सोळागाव पाणीपुरवठा योजनेसाठी अठरा कोटी रुपये मंजूर केले होते, अजून सहा कोटी रुपये मंजूर केले आहे. तसेच लासलगाव शिवनदी संवर्धनासाठी चौदा कोटी मंजूर आहे. खेडले झुंगे लासलगाव रस्त्याचे एकशे पस्तीस कोटींचे रस्ता काँक्रिटीकरण काम सुरू आहे. तसेच पाटोदा रोडवर पाच कोटींच्या पुलाचे काम देखील सुरू असल्याचे सांगितले. नामदार भुजबळांच्या सांगण्यानुसार सोळागाव पाणीपुरवठा योजनेला मागील वर्षी अठरा कोटींचे कामे केली गेली, त्यात इतर बाबींवर जास्त खर्च करून फक्त सहा किलोमीटरची पाईपलाईन करण्यात आली आहे. जुनी पाईपलाईन असल्याने तीस पस्तीस वर्षापासून संपूर्ण पाईपलाईन गंजून सडून गेली आहे. नवीन पाईपलाईन टाकणे गरजेचे आहे. जुनी पाईपलाईन जीर्ण झाल्याने पंधरा वीस दिवसांतून कुठे ना कुठे पाईप फुटून पाणीपुरवठा विस्कळीत हा होतच असतो. त्यासाठी संपूर्ण पाईपलाईन बदलण्यासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी नामदार भुजबळांनी प्रयत्न करायला हवा. नामदार भुजबळ यांनी सांगितले की शिवनदी संवर्धनासाठी चौदा कोटी रुपये मंजूर आहे. निवडणुकीच्या पूर्वी साधारणतः नऊ दहा महिन्यांपूर्वी या कामाचे उद्घाटनही केले गेले, पण पुढे येथील कामावरील जे सी बी आणि पोकलँड देखील गायब झाले. नामदार भुजबळ नदी संवर्धनासाठी चौदा कोटी मंजूर असल्याची माहिती सांगून लासलगावकर जनतेची दिशाभूल तर करत नाही ना, असा देखील प्रश्न उपस्थित होतो. कारण चौदा कोटी मंजूर असते तर काम सुरूच झाले असते ना, पण काम सुरू होतच नसल्याने कामाबाबत संशय व्यक्त होत आहे. नऊ दहा महिने थोडेच लागतात कामे सुरू करायला. पाटोदा लासलगाव पुलाच्या कामासाठी पाच कोटी रुपये मंजूर होते. त्या पुलाचे काम प्रगतीपथावर असून लवकरच पूर्ण देखील होणार आहे. परंतु या नदी संवर्धनासाठी चौदा कोटी मंजूर असल्याचे सांगितले जाते, परंतु नऊ दहा महिने उलटून देखील नदी संवर्धनाचे काम सुरू होत नाही. स्थानिक महत्त्वाच्या प्रश्नांबाबत नामदार भुजबळांकडे निफाड टाइम्सचे संपादक विचारणा करण्याचा प्रयत्न करत होते, पण भुजबळांचे सुरक्षा रक्षक वारंवार अडवून प्रश्न विचारण्यापासून वंचित ठेवत होते. नामदार भुजबळ येवला लासलगाव मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत. ते विकास कामांबाबत येवल्याला नेहमीच झुकते माप देतात. त्या तुलनेत लासलगाव परिसरात जे गरजेचे आहे तीच कामे करण्यावर भर दिला जातो, त्यालाही मोठा प्रदीर्घ काळ लागतो. पत्रकार परिषदेतही नामदार भुजबळांना याबाबत वारंवार विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु काही अतिहुशार उत्साही पत्रकारांमुळे लासलगावचे स्थानिक प्रश्न सोडून थेट दिल्ली मुंबईचेच प्रश्न विचारून फुशारकी मारताना दिसून आले. या अतिहुशार पत्रकारांमुळे लासलगावात आले आहेत तर लासलगावातील परिसरातील स्थानिक प्रश्न विचारले गेले पाहिजेत, त्याबाबत कुठलाही प्रश्न विचारले गेले नाही. निफाड टाइम्सने लासलगावात नामदार भुजबळ आल्यानंतर स्थानिक महत्त्वाच्या प्रश्नांवर विचारणा करण्याचा प्रयत्न केला. भलेही भुजबळांचे सुरक्षा रक्षक वारंवार अडथळा आणत होते, तरी देखील नामदार भुजबळांपर्यंत समस्यांचे गांभीर्य गेले पाहिजे आणि त्या सोडवण्यासाठी नामदार भुजबळांनी प्रयत्न केला पाहिजे, हा एवढाच प्रामाणिक उद्देश होता.
नामदार भुजबळांनी येवल्यात लक्ष घालतात तसेच लक्ष लासलगावातील समस्यांकडे घालावे अशी लासलगावकर जनतेची अपेक्षा आहे. कारण लासलगावातील पुढारी देखील नामदार भुजबळांकडे काही प्रश्न उपस्थित करून ती सोडवण्यासाठीची हिंमत दाखवत आहेत हे काही दिसून येत नाही.